नमस्कार, आपण पाहत आहात News Marathi ninety eight. आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देशभरातील मोठ्या घडामोडींचा जलद आढावा घेऊया. चला सुरुवात करूया आजच्या टॉप टेन ब्रेकिंग न्यूजने. G twenty summit दोन हजार पंचवीस नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताकडे परतीचे उड्डाण घेतले. ए आय आणि डीप फेक्सवर कडक नियमांची मागणी आजच्या बैठकीत मुख्य चर्चेत. देशात ए आयचा गैरवापराला रोखण्यासाठी नव्या कायद्याची चर्चा वेगाने सुरू. दहशतवाद आणि सायबर क्राईम रोखण्यासाठी मोदींचा इशारा. बंगालच्या उपसागरात नव्या सायक्लोनची शक्यता. तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकला I am डीचा ऑरेंज अलर्ट. महाराष्ट्रातील मोठी धक्कादायक घटना. पंकजा मुंडे यांच्या पीएवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप. मुंबई पोलिसांनी एफ I R दाखल. भारत दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेत दक्षिण आफ्रिकेचे वर्चस्व कायम. दुसऱ्या दिवशीच चारशे एकोणपन्नास धावांची मोठी मजल. ओडीआय मालिकेसाठी मोठी बातमी. KL Rahul होणार कर्णधार आणि चाहत्यांची प्रतीक्षा संपली. रिषभ पंतची टीममध्ये पुनरागमन. देशव्यापी मोहिमेत गेल्या अकरा महिन्यात तीनशे वीसहून अधिक माओवादी ठार. गृहमंत्रालयाचा अहवाल जाहीर. दिल्ली एनसीआरमध्ये वाढत्या प्रदूषणाविरुद्ध आंदोलन उग्र. पोलिसांनी मोर्चात मिरी स्प्रेचा वापर. पुण्यातील औंध परिसरात बिबट्याचे दर्शन. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वनविभागाची मोठी शोधमोहीम सुरू. चांदीच्या दरात स्थिरता. आज एक किलो चांदीचे मार्केट रेट राहिले रुपये एक लाख साठ हजार रुपये. आता पाहूया आजच्या महत्त्वाच्या दहा हायलाइट्स. जी ट्वेंटीच्या तिसऱ्या सत्रात सर्वांसाठी न्याय्य भविष्य या विषयावर जागतिक नेत्यांची चर्चा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांची तयारी वेगात. काँग्रेस मनसे युतीबाबत मोठी राजकीय हालचाल. पुणे नाशिक महामार्गावर सकाळपासून वाहतूक कोंडी. वाहन चालक त्रस्त. धातू बाजारात चांदीची ताकद कायम. दर महिन्याभरात छोटासा वाढता कल. लखनौमध्ये सुरू झाला नॅशनल जॅम्बोली दोन हजार पंचवीस. देशभरातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले. नेते सतत एकमेकांवर टीका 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 करताना दिसत आहेत. भारताने एआयच्या जागतिक धोरणात नेतृत्व घेतल्याचे संकेत, आंतरराष्ट्रीय पातळीवर कौतुक. हवामान बदलामुळे सेन्यार सायक्लोन होण्याची शक्यता. दक्षिण किनारपट्टीवर सतर्कता वाढवली. सामाजिक आरोग्य चिंता वाढल्या. आत्महत्यांच्या घटनांवर राज्यभरात जागरूकता मोहिमा. क्रिकेटमध्ये भारताची टीम नव्या जोमाने मैदानात उतरणार. पंतच्या पुनरागमनाने चाहत्यांमध्ये उत्साह.
ही होती आजची top 20 मोठी अपडेट्स. अशाच वेगवान आणि अचूक बातम्यांसाठी News Marathi ninety एटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.